लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टी हुपरी यांच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन सहकार मंगल कार्यालय रेंदाळ येथे करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून व श्रीफळ वाढवून पार पडले. या शिबिराचे उद्घाटन आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी हुपरी मंडळ अध्यक्ष सुभाष गोटखिंडे, माजी जिल्हा परिषद सदस्य विलास खानविलकर, बजरंग दानोळे, सरपंच सुप्रिया पाटील, पोलीस पाटील सचिन पुजारी, दादासाहेब खानविलकर, विजय जगदाळे, शशिकांत खोत, उमाजी तांबे, अण्णासो शेंड्रे, बंडा वायंगडे, संगीता नरते, अभय बुकटे, रणजित कमते, माननीय सरपंच विजय माळी, अभय काश्मिरे, राज नाईक, सुभाष नरदे, बाळासो रणदिवे, योगेश कळते, अभिनव गोंधळी, राजेंद्र साळुंके, नितीन पाटील, पार्वती निकम, संजय निकम, संदीप कारंडे, इंद्रजित विभुते, सागर कोरे, अरुण महाजन, प्रताप देसाई, शीतल ऐतवडे, श्रीकांत पाटील, सनत भोजकर, राजू साळुंके, सुभाष भारती, दिनकर ससे, जयकुमार माळगे, रफिक मुल्ला, मनोहर सुतार, विक्रम पाटील, सरताज नायकवडे, विक्रम खानविलकर, युवराज पोवार, निलेश इंदुरकर, सूर्याजी भोसले, विशाल नाईक, संदीप पुजारी, काशीलिंग पुजारी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
राज्याचे सन्माननीय आदरणीय कर्तृत्वान यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा आज वाढदिवस आणि संपूर्ण राज्यामध्ये एक आगळ्या आणि वेगळ्या पद्धतीनं सामाजिक बांधिलकी जोपासण्याचा एक उपक्रम या ठिकाणी महारक्त अभियान या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्या अनुषंगाने संघाने भारतीय जनता पार्टी हुपरी मंडलच्या माध्यमातून आज हुपरी आणि रेंदाळमध्ये मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या शिबिराचं उद्घाटन समारंभ इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे कर्तृत्ववान आमदार डॉक्टर राहुलजी आवाडे साहेब, त्याचबरोबर सन्माननीय अध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर साहेब, सर्व सन्माननीय खानविलकर सर, सर्वांच्या उपस्थित या ठिकाणी सकाळी शुभारंभ झाला आणि आज 100+ या ठिकाणी फक्त रेंदाळमधनं रक्तदान डोनेट करायचा संदर्भातला हा आमचा उपक्रम आहे.